हे गाईस, तर आलेलो आहे फॅशन स्ट्रीटमध्ये आणि यांचे चालले बघा बघी. आणि इथे ना एवढं कन्फ्यूज होतात, <laughs> काय घेऊन काय नको असं होतं. काय बघू, सगळीकडे बघायला. टप्पा तू काय घ्यायचंय? गर्दीच गर्दी नाही आहे. ठीक आहे, चलो. Fashion street. ए, या साईडला जाऊन बघायचं का? इकडे इकडे जाऊ, इकडे बेळा. अगं हरवशील म्हणावं कुठेतरी, हरवशील. ते समोर ते नाही बसणार तुला हे वाईट. हा,
बघायचं फक्त इकडे तिकडे.
काही जेवढे ढीग काढून ठेवलेत भरपूर. टप्पा दादा झाला बोर.
ह्याच्यात आहे का ना? कुठे चार्जर हे चार्जर आपण लावतो ना, ते नाही, ते हे असतं ना
चार्जर, अच्छा, ठेवण्यासाठी, हेडफोन वगैरे ठेवण्यासाठी आहे. हा,
चार्जिंगचे वायर.
अच्छा. चला तर गाईज, फायनली काहीतरी घेतलेले दोन ड्रेस. कुठे गेले?
किचन.
घ्यायचं कशाला? ओ भैया, किचन घ्यायचं. कुठल्या चावी लावणार? अरे, कुठल्या गाडीची चावी आहे तुझ्याकडे? सायकलची? Okay okay. हे गे- अरे मम्मी गेली पुढे, तिला थांबव थांबव. सापडले का? थांब की जरा, पुढे पुढे कुठं जाते दादा? तर काही दोन तीन गोष्टी घेतलेल्या आहेत आणि आता इथून बाहेर पडतो लवकर, नाही तर आहे ना कन्फ्यूज होता येईल काय काय घ्यायचं काय काय.
आयो दो सौ का सेल है, देखो वॉच का सेल है, आयो लेडीज वॉच है, जेंट्स वॉच है, दो सौ रुपए मिल लो आयो.
दोनशे रुपये, दोनशे रुपये, दीडशे, दीडशे. तर हे आहे पुण्यातलं फॅशन स्ट्रीट. तर काही मी आलोय गॉगल घेण्यासाठी. तर कसं वाटतंय गॉगल? बघू शकता, एवढी व्हरायटी आहे या ठिकाणी. टप्पा दादू, कसं वाटतंय? घाल ना, घाल ना.
<laughs> तर शॉपिंग करून झालेलं आहे, आलेलो आहे गार्डन वडापाव सेंटर, जे की आहे कॅम्पमध्ये अरोरा टॉवर सेंटर. हे गार्डन आहे पलीकडचं गार्डन वडापाव सेंटर. त्रेपन्नावे वर्धापन दिन, म्हणजे त्रेपन्न वर्ष झाले गार्डन वडापावला. आणि तुम्ही बघू शकता एवढी मोठी लाईन आहे आणि लाईनला थांबलेले आहेत. एवढी मोठी लाईन आहे की नाही? बघितलं का तिथे लिहिलं ते बघ, त्रेपन्नावा वर्धापन दिन आहे का नाही? काय आहे बघू, किचन आहे का? अच्छा, कोणती बाईक आहे? सायकलवरती वडे आत्ता आणलेले आहेत. पावची तयारी झालेली आहे. आता हे वडे इकडे पार्सल आणि मग आता ही लाईन परत चालू होणार. असं आहे गार्डन वडापावची सिस्टीम. आणि इथे आहे token, token system pay here. आणि ही लाईन चालू आहे. तर फायनली वडापाव भेटलेला आहे. कसं आहे गार्डन वडापाव, कसं आहे बाळा? ओके ना? अजून घ्या हा. तर गाईज वडापाव खाऊन झालेला आहे. याचा अर्धा वडापाव राहिला आहे, इकडे अजून चालू आहे. किती आहे? पाचवा. चार वडापाव झालेले आहेत या ठिकाणी. आणि वडापाव झाल्यानंतर इथे बघा काय, हे काय आहे बाळा?
खरवस.
थांब थांब बघू दे. खरवास खाव. हम्म पिस्ता बदाम बिदाम आहे ना त्याच्यामध्ये टाकलेला. खा.
प्ले करवा दिला, प्ले करवा. चलो ये देख अंकल क्या बोल रहे हैं.
क्या कर रहे? <laughs>
नमस्ते बोले, जय जय बोले, नमस्ते.
वेगळाच फ्लेवर येतो ना त्याला.